बार्टीच्या धर्तीवर आर्टी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेची स्थापना करण्यात आली असून MAHARASHTRA सरकारचे अभिनंदन व्यक्त करण्यासाठी दलित महासंघ आणि बहुजन समता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आष्टा शहरात पेढे जिलेबी वाटप करून गुलाल उधळून जल्लोष साजरा करण्यात आला.
बार्टीच्या धर्तीवर आर्टीची स्थापना व्हावी यासाठी दलित महासंघ आणि बहुजन समता पार्टीचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण MAHARASHTRAभर अनेक आंदोलने, उपोषणे, मोर्चे काढण्यात आले आणि या प्रमुख मागणीसाठी गेली आठ वर्ष सातत्याने संघर्षमय लढा देत असताना या आर्टीच्या स्थापनेचे शिल्पकार प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे सर यांचे कौतुक करण्यात येत आहे. त्याचबरोबर MAHARASHTRA सरकार, MAHARASHTRAचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराजे देसाई यांच्या प्रयत्नांतून अखेर या मागणीची दखल घेत आर्टीची घोषणा करण्यात आली आहे. या घोषणेचा आनंद व्यक्त करण्यासाठी बहुजन समता पार्टीचे वळवा तालुका अध्यक्ष विजय दनाने, शहराध्यक्ष अनिल थोरात, परवेज नाईकवडी, करण वारे, रोहित वारे, दुष्यंत वारे, शुभम वारे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
आज या ठिकाणी सन्माननीय डॉक्टर प्राध्यापक मच्छिंद्र सकटे सर यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असणारी सामाजिक संघटना दलित महासंघ आणि राजकीय पक्ष बहुजन समता पार्टीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी बार्टीच्या धर्तीवर आर्टीची स्थापना करण्यात आली आणि त्याची घोषणा काल मंत्रालयामध्ये झालेली आहे. त्यामध्ये शिंदे सरकारांचं फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार या तिन्ही पक्षाचं आम्ही या ठिकाणी अभिनंदन व्यक्त करतो, शासनाचं, केंद्र शासनाचा आभार व्यक्त करतो की बार्टीच्या धर्तीवरती आर्टीची स्थापना व्हावी यासाठी दलित महासंघाच्या वतीनं, बहुजन समता पार्टीच्या वतीनं वारंवार आंदोलनं करण्यात आली, उपोषण मोर्चे करण्यात आले आणि एक दिवस त्या गोष्टीची आम्ही वाट बघत होतो. तर प्रामुख्याने या गोष्टीला मान्यता मिळाल्यामुळं मी सरकाराचं, केंद्र शासनाचं, भारत सरकारचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आज या ठिकाणी आमच्या या कार्यक्रमामध्ये आमचे जिल्हाध्यक्ष विकासदादा बल्लाळ, त्याचबरोबर राज्य संघटक आपले जिल्हा संघटक रविदादा बल्लाळ, आमचे मार्गदर्शक बल्लाळ सर, त्याचबरोबर साठे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. दलित महासंघाचे आष्टा शहर अध्यक्ष अनिल थोरात, बहुजन समता पार्टीचे आष्टा शहर अध्यक्ष प्रवीणदादा वारे, बहुजन समता पार्टीचे वाळवा तालुका उपाध्यक्ष नेताजी मस्के, त्याचबरोबर दलित महासंघाचे उपाध्यक्ष लोकेश दिवटे आणि इतर पदाधिकारी परवेज नायकवडे असतील, सगळेच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिले. आम्ही दलित महासंघ आणि बहुजन समता पार्टीच्या वतीनं शासनाचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
गेली दहा वर्षे आर्टी बार्टीच्या धर्तीवर आर्टीची स्थाप आर्टीची यासाठी दलित महासंघ, बहुजन समता पार्टी यांच्या वतीने बहु बरीचशी आंदोलन झाली. त्याची जास्ती करून MAHARASHTRA शासनाने कालच्याच विधान विधान परिषदेमध्ये घोषणा केली की आर्टी बार्टीच्या धर्तीवर आर्टीची घोषणा केल्यामुळे तमाम मातंग समाजाच्या शिक्षण घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांना याचा लाभ होणार आहे. मातंग समाजाच्या या गोष्टीबद्दल अभिमान आहे आणि याबद्दल आम्ही शासनाचे आभार मानतो.
जय भारत. बार्टीच्या धर्तीवर आर्टीची स्थापना MAHARASHTRA सरकार व केंद्र सरकार यांनी काल परवा जाहीर केल्याबद्दल MAHARASHTRA सरकार आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांचे दलित महासंघाच्या वतीने मना मनापासून स्वागत आणि शैक्षणिकदृष्ट्या मातंग समाजाचा विकास होईल यासाठी आर्टीची स्थापना झाली, यामुळं मा मातंग समाजात जल्लोषाचा वातावरण आहे.
प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्रनाथजी सकटे साहेब, दलित महासंघ संस्थापक अध्यक्ष व बहुजन समता पार्टीच्या वतीनं गेल्या आम्ही बरेच वर्षे आर्टीच्या धर्तीवर बा बार्टीच्या धर्तीवर आर्टीची स्थापना करण्यासाठी आंदोलन एल एल्गार आंदोलन आम्ही बरेच ठिकाणी छेडली ती. त्या माध्यमातून आज केंद्र सरकारनं व राज्य सरकारनं जो निर्णय घेतला आणि भारतीच्या धर्तीवर आर्टी निर्मा स्थापन केली, त्याबद्दल माननीय एकनाथ रावजी शिंदे एकनाथराव शिंदे साहेब व देवेंद्र फडणवीस साहेब व अजितदादा पवार साहेब यांचं स्वागत.
N T V news Marathi, Sangli.